नमस्कार मित्रांनो, आज आपण पवित्र प्रणालीद्वारे भरण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीविषयीच्या जाहिरातीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ही संस्था शंभर टक्के अनुदानित आणि येथील सर्व पदे ही कायमस्वरूपी असणार आहेत. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यातील अशा प्रकारच्या जाहिराती बघायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्या सर्व जाहिरातींचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशा प्रकारे आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, टप्पा क्रमांक दोन, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुमठे संचालित श्री सिद्धेश्वर प्रशाला साका कुमठे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये पवित्र पोर्टलमार्फत खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता पाचवीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे आणि या पदाला एकत्रित मानधन सोळा हजार इतके असणार आहे. विषय आहे सर्व विषय. यासाठी एक पद रिक्त आहे. आरक्षण अनुसूचित जाती. दुसरे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदाला एकत्रित मानधन अठरा हजार इतके मिळणार आहे. विषय आहे इंग्रजी. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तिसरे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदाला एकत्रित मानधन अठरा हजार इतके मिळणार आहे. विषय आहे गणित आणि यासाठी एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदाला एकत्रित मानधन अठरा हजार इतके मिळणार आहे. विषय आहे विज्ञान आणि यासाठी एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता नववी आणि दहावीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदाला एकत्रित मानधन अठरा हजार इतके मिळणार आहे. विषय आहे गणित आणि यासाठी एक पद रिक्त आहे. सहावे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदाला एकत्रित मानधन अठरा हजार इतके मिळणार आहे. विषय आहे विज्ञान आणि यासाठी एक पद रिक्त आहे. सातवे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड.
हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदाला एकत्रित मानधन अठरा हजार इतके मिळणार आहे. विषय आहे संस्कृत आणि यासाठी एक पद रिक्त आहे. ही सर्व पदे दिलेल्या संवर्गातून भरण्यात येणार आहेत. टीप दिलेली आहे. एक, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. दोन, इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पवित्र पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. तीन, वरील रिक्त पदासाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळवली जाणार असल्याने प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. चार, इयत्ता पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी ए आय टी परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता टी ए टी किंवा सी टी ए टी उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ए टी करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टी ए आय टी परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.